ladki Bahin योजनेचा नोव्हेंबरचा हप्ता मंजूर झाला. 5 मिनिटांपूर्वी स्वतः मुख्यमंत्र्यांनी पैसे वितरण करण्याचे आदेश दिले आहे. महिला बाल विकास मंत्री Aditi Tatkare यांनी अधिकृतपणे ही माहिती दिली आहे. पहिल्या टप्प्यात 20 जिल्ह्यांतील 1 कोटी 30 लाख बहिणींना लाभ जमा होणार. नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी सरकारने 426 कोटीचा निधी मंजूर केला आहे, पण नोव्हेंबरच्या हप्त्याचं वितरण हे 4 नव्या नियमानुसार होणार आहे, ज्यामुळे नोव्हेंबरचा हप्ता सर्व बहिणींना मिळणार नाही. नोव्हेंबरचा म्हणजे 17वा हप्ता हा सरसकट मिळणार नाही. नोव्हेंबरच्या हप्त्या वितरणासाठी सरकारने 4 नवे नियम लागू केले आहेत. लाडकी बहीण योजनेत बदल करण्यात आलेला आहे. 4 नियम आता ज्या महिला पाळतील, ज्या महिला या 4 नियमात बसतील, फक्त त्यांना 17व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा होणार आहेत. तसेच 20 जिल्ह्यांतील 22 लाख महिलांना 25,000 रुपयांचं विशेष अनुदान देखील मिळणार आहे. महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यापैकी पहिल्या टप्प्यांमध्ये फक्त 20 जिल्ह्यांमध्ये हे वितरण होणार आहे. त्याची यादी प्रशासनाकडून जाहीर करण्यात आली आहे. बाकीच्या 16 जिल्ह्यांमध्ये हप्ता उशिरा मिळणार आहे. त्यामुळे पहिले 20 जिल्हे जे आहेत तिथे हे वितरण लगेच सुरू होणार. त्यावेळेस नशीबवान लाभार्थी जिल्ह्यांची यादी देखील आलेली आहे. पण सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे की 4 नियमाच्या अंतर्गत राहूनच पैशांचं वितरण यावेळेस होणार आहे. त्यामुळे ज्या महिला या 4 नियमात बसतील फक्त त्याच महिलांच्या खात्यामध्ये पैशांचे वितरण होणार. स्वतः मुख्यमंत्र्यांनी पत्रकारांनाही जिल्ह्यांची यादी वाचून दाखवली आहे, ज्यामुळे 100% या 20 जिल्ह्यांमध्ये पैसे वितरण आज थोड्याच वेळात होणार. पण 4 नियम पाहून घ्या अशी ही सूचना मुख्यमंत्र्यांनी बहिणींना दिली आहे. सप्टेंबर ऑक्टोबरचे जे हप्ते होते तर ते सरसकट बहिणींना दिले होते, पण आता सर्व महिलांना हप्ता मिळणार नाही अशी सूचना सरकारकडून देण्यात आली आहे. 4 नियमांतर्गत अतिशय काटेकोरपणे हे वितरण होणार आहे. आता ज्या महिला या 4 नियमात बसतील फक्त त्याच महिलांना पैसे मिळणार. पूर्वी फक्त 4 चाकी वाहनांचा नियम होता, म्हणजे 4 चाकी वाहन असलं, फोर व्हीलर गाडी असली की लाभ बंद व्हायचा. पण आता आयकर विभागाचा नियम आलाय, इन्कम टॅक्सचा वेगळाच नियम आलाय, ज्यामुळे 4 चाकी जरी नसली तरीही पैसे बंद होणार. हे 4 नियम लागू केल्यामुळे काल मध्यरात्रीपर्यंत 30 लाखाहून अधिक बहिणी अपात्र झाल्या, ज्यामुळे आता बहिणींची संख्या हळूहळू कमी होणार आहे. ही संख्या वाढत जाऊन तब्बल 1 कोटीच्या आसपास जाऊ शकते असे अंदाज वर्तवत आहे. फक्त एका नियमामुळे 30 लाख महिला अपात्र झाल्यात, तर दुसरा, तिसरा आणि चौथा नियम अतिशय कठोर असल्यामुळे त्यांनी अंतर्गत आणखी 70 लाख महिला अपात्र होणार आहे. त्यामुळे आता सर्व बहिणींच्या अडचणीत वाढ होणार, सगळ्या महिलांचे टेन्शन वाढणार आहे, कारण की आता एका गावातल्या फक्त 50%च महिला पात्र राहतील, बाकी 50% महिला सरसकट अपात्र होणार आहेत. सरकारने 4 नियमानुसार नोव्हेंबरच्या हप्त्या वितरणाची 20 जिल्ह्यांची एक विशेष यादी तयार केली. आता पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा चारही नियम हे महत्त्वाचे आहेत. आता या 4 नियमात बसणाऱ्या महिला ज्या आहेत, ज्या खरोखर नशीबवान असतील, कारण की त्यांना फक्त 1,500च नाही तर 25,000 रुपयांचे विशेष अनुदान देखील मिळणार आहे. तसेच या 4 नियमात बसलेल्या महिलांचे जे जुने राहिलेले हप्ते आहेत, म्हणजे जुलै, ऑगस्ट, जून, ऑक्टोबर, सप्टेंबर असे राहिलेले पैसे आहेत, तर ते देखील लवकरात लवकर मिळणार आहेत. नोव्हेंबरच्या हप्ते वितरणाला बराचसा उशीर झालाय, पण तो उशीर झाला सरकारने एक गोपितपणे पडताळणी केली होती, एक ऑनलाईन पडताळणी केली होती, तर काही ठिकाणी कागदपत्रांची पडताळणी देखील झालेली आहे. आणि ज्या पडताळणीमध्ये अशा महिला सापडल्या आहेत की ज्यांचे लाभ आता नोव्हेंबरपासून बंद होतील, ज्या संदर्भात 4 विशेष गट महिलांचे पाडले आहेत आणि या 4 गटातील महिलांचे लाभ आता बंद होणार. पहा, अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय आणि ज्याचा GR देखील आता लगेच आलेला आहे. मग आता कशा पद्धतीने हे 4 नियम लागू झाले आहेत? नोव्हेंबरच्या हप्त्याच्या पहिल्या टप्प्यातील 20 जिल्ह्यांची यादी जी आहे त्यात कोणत्या जिल्ह्याचा नंबर लागलाय, 25,000 रुपयांचं अनुदान कोणत्या बहिणींना मिळणार आहेत, नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी पात्र होण्यासाठी कोणते 4 कागदपत्र जमा करावी लागणार, KYCच्या संदर्भातला काय नवा नियम आलाय.